ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणार यात कोणतेही तथ्य नाही - विकास लवांडे. काही दिवसापासून शरद पवार व अजित पवार यांच्या सातत्याने भेटीगाठी होत आहेत. यामुळे हे काका पुतणे लवकरच एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसेही पवारांचे आतापर्यंतचे राजकारण पाहिले तर यात शंका घेण्यासारखे काही नसल्याचा दावाही केला जात आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी दोन्ही पवार एकत्र येण्याची सुतराम शक्यता असल्याचे ठणकावून सांगितले. अजित पवारांनी महायुती सोडली तरच याविषयी काही होऊ शकतं, असंही ते म्हणाले. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येतील किंवा एकत्र येऊ शकतात अशा पद्धतीच्या वारंवार प्रसारमाध्यमांच्यातून कुणीतरी जाणीवपूर्वक बातम्या पेरत असतं. वास्तविक दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या संदर्भात किंवा चिन्हाच्या संदर्भात माननीय सुप्रीम कोर्टामध्ये केस सुरू आहे, न्यायप्रविष्ट आहे. शिवाय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा इंडिया आघाडीमधला एक महत्वाचा पक्ष आहे, महाविकास आघाडीतला एक महत्वाचा पक्ष आहे, जो विरोधी पक्षाची भूमिका बजावत आहे. दुसऱ्या बाजूला अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे तो प्रतिगामी पक्षाच्या भारतीय जनता पार्टीबरोबर सत्तेत आहे. जर दोन्ही पक्ष एकत्र यावं असं कोणाला वाटत असेल किंवा यावं अशा बातम्या कोणी पेरत असेल, त्यांना माझी नम्रपणाने सांगणं आहे, हे दोन्ही पक्ष एकत्र तेव्हाच येऊ शकतील जेव्हा अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीतून बाहेर पडेल, सत्तेतून बाहेर पडेल आणि प्रतिगामी भारतीय जनता पार्टीचं नातं तोडेल, तेव्हाच हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याचा विचार होऊ शकतो. परंतु तोपर्यंत ह्या सगळ्या अफवा आहेत, ह्या एकत्र येण्याच्या कुठल्याही बातमीत तथ्य नाही.